देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा रिपाई पक्षप्रमुख रामदास आठवले या संघर्ष आयकाच्या वाढदिवसानिमित्त उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनात दरवर्षी संपूर्ण सप्ताहभर विविध समाज उपयोगी हो कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं आजही सातपूर येथील स्वारबाबा नगर सिद्धार्थ चौक परिसर कांबळेवाडी गौतम नगर आदी विविध भागातील रस्ते बांधकाम करणे पेवर ब्लॉक बसविणे नव उद्योजकांच्या शॉपचा शुभारंभ तसेच सिडकोतील विठ्ठलनगर येथील तक्षशिला बुद्धविहाराच्या सभा मंडपाचं बांधकाम करणे अशा विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं या संघर्ष नायकाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा प्रारंभ मनते सुगत बोधी यांच्या पंचशील त्रिशरण ग्रहणानं झाला सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत नागरिकांच्या हस्ते विविध ठिकाणी या विकास कामांचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला तर विविध पदाधिकाऱ्यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला फटाक्यांच्या आतिषबाजी आणि विविध ठिकाणी प्रमुख मान्यवरांचा नागरिकांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला या सोहळ्यानिमित्त विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा रिपाईमध्ये प्रवेश तसेच पक्षात चांगलं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विविध पदांचं नियुक्तीपत्र प्रकाश लोंढे यांच्या हस्ते देण्यात आले भटक्या विमुक्त जाती आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी अशोक पवार अर्चनाताई दुर्गुडे दुरगुडे यांची मराठा महिला आघाडी निफाड तालुका अध्यक्षपदी तर अशोक गांगुडे यांची नाशिक जिल्हा सल्लागारपदी निवड करण्यात आली संघर्ष नायकाच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याची अधिक माहिती देत असतानाच ऐतिहासिक दोन मार्च सत्याग्रह दिनानिमित्त जागतिक धम्म परिषद आयोजनाच्या तयारीबाबत अधिक माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी दिली या संघर्ष नायकाच्या वाढदिवसानिमित्त आपण बघितलंय उत्तर महाराष्ट्राच्या काण्याकोपऱ्यामध्ये संघर्ष दिन साजरा होतोय आपण सात दिवस आठवले साहेबाचा वाढदिवस म्हणून साजरा करत असतो त्यामध्ये रक्तदान शिबिर आरोग्य तपासणी शिबिर डोळे तपासणी शिबिर अनाथाश्रम वृद्ध आश्रमाला अन्नदान शासकीय रुग्णांना फळवाटपाच्या कार्यक्रमाबरोबरच किमान कोट्यावधी हो रुपयाचा हा विकास कामाचा प्रारंभ आपण करतो त्यामध्ये शिडको कामटवाडा येथील तक्षशिला उद्योगामध्ये सभामंडप बांधण्याचा शुभारंभ आज करण्यात आला गौतम नगर भीमनगर कांबळेवाडी सिद्धार्थ चौक स्वारबा नगर या ठिकाणी प्युअर ब्लॉकचा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला सोमनाथ मुंडे सारख्या उद्योगकला एक दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं आणि रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये अनेक लोक त्या प्रवाहामध्ये सामील होत आहेत त्यामध्ये विविध जाती धर्माचे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर आहे परंतु त्याही माझ्या सोबतीनं आयुष्यभर तीस ते चाळीस चाळीस वर्ष काम करणारे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत त्यांच्या कामाची पावती होऊन त्यांना कुठेतरी मोठेपणा देवा या प्रामाणिक उद्देशानं अशोक पवार यांना भटक्या जाती जमातीचा जिल्हाध्यक्षपदाची अधिकृत पत्र देण्यात आलं दुसऱ्या बाजूला आर्चनातई रुडे हे अतिशय गतिमान पद्धतीनं महिलांचं संघटन उभा करतायत त्यांना निफाड तालुक्याच्या महिला आघाडीच्या मराठा आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात येत आहे तर दुसऱ्या बाजूला माझ्यासोबत त्यांनी काम करणारे अशोकजी गांगुर्डे यांनाही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी सल्लागार नाशिक जिल्ह्याच्या सल्लागार पदावर निवडणूक करण्यात येत आहे तसे शशी भाऊला उत्तर द्यायचंच आहे तसे आमच्या खडताळ्यांना तालुका कमिटी आणि शहर कमिटी द्यायचीच आहे परंतु हे विविध जाती धर्माचे लोक या प्रवाहात सामील होत आहेत अशा पद्धतीनं संघर्ष नायकाचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय विशेष महत्वाची हो बाब की दोन मार्च काळराम मंदिराचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आपण प्रारंभ केला नाशिक किल्ल्यामध्ये श्री काळराम मंदिराच्या समोर शिलालेख आपण उभारलाय त्या कार्यक्रमाचा ह्या वर्षी मात्र जागतिक बौद्ध धम्म गुरु दलाईजी लामा यांना आमंत्रण दिलंय त्यांनी ते आमंत्रण स्वीकारले त्यांचा होकार आल्यावर त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आणि जाहीर धम्म परिषदेचं जाहीर सभेचं आयोजन दोन मार्च रोजी अनंत करणारे मैदान गोल क्लब येथे आयोजित करण्यात आले यासोबतच याची तयारी म्हणून तीस तारखेला यशवंतराव सेंटर प्रतिष्ठान नरिबन पॉईंट मंत्रालयासमोर मुंबई येथे सुद्धा अकरा वाजता मीटिंग आयोजित कर असं भ्रगतच्या कार्यक्रमाचा समारोप आपण घेत असतो त्यामुळे सर्व धर्माचे विविध आघाडीचे लोक गुन्ह्या गोविंदाने इथे राहतात धम्मतीर्थ धम्मभूषण आणि धम्म दीक्षा ह्या तिन्ही कार्यामध्ये आपण बघताय हा स्वतः आनंदाचा क्षण सर्व आघाड्याचे प्रमुख पदाधिकारीमध्ये आमदार आठवले साहेबांचा संघर्ष नायकाचा मी तथागत तथागतांनी अपेक्षा करेल की त्यांच्या हातून हे चांगलं काम होतच आहे पण ती याही पद्धतीनं गतिमान पद्धतीनं कामकाज व्हावं त्यांना दीर्घ आयुष्य लावं त्यांच्या स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण होत अशा सर्वांच्या वतीनं उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो जय भीम बुद्धाय जय सविता या सोहळ्यानिमित्त प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका तथा मनपा रिपाई गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षित दीक्षाताई नाणाजी लोंढे महाराष्ट्र माथाडी कामगार आणि जनरल युनियनचे सरचिटणीस दीपक लोंडे महाराष्ट्र पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंडे यांच्यासह रिपाईच्या सर्व आघाड्यांसह नाशिक जिल्ह्यातील रिपाई पदाधिकारी कार्यकर्ते विविध भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते